श्री स्वामी समर्थ. स्वामींना विसरून कसं चालेल? स्वामींना विसरून कसं चालेल? कारण त्यांनीच तर अनेक वेळा मला सावरलं आहे आणि दाखवून दिले की ते आहेत, ते माझ्यासोबत आहेत, ते माझ्या पाठीशी आहेत. आणि खरोखर स्वामी भक्ताच्या पाठीशी स्वामी असतात. कोणत्या रूपात येऊन आपले संकट टाळतात आपल्याला समजतसुद्धा नाही. फक्त आपण स्वामी भक्तांनी ओळखलं पाहिजे की स्वामी त्या रूपात आलेले आहेत. स्वामी साक्षात येत नाहीत, पण कोणत्याही रूपात धावून येतात. आज जाणून घेणार आहोत गणपतीचे आगमन कसे करायचे आणि स्थापनेच्या काही गोष्टी आपल्याला करायच्या आहेत, उपाय करायचे आहेत. चला सुरुवात करूया. गणपती बाप्पाचे आगमन करताना ज्यांच्याकडे गणपती आहे त्यांनी उजव्या पायाने घरात प्रवेश करावा. मूर्ती आणताना लाल वस्त्रात गुंडाळून आणावे, म्हणजे झाकून आणावे. मूर्तीची दिशा ईशान्य कोपऱ्यात ठेवावी. जिथेही मूर्ती बसवताना तिथं ती ईशान्य दिशा असावी. मूर्तीची उंची अठरा इंचापेक्षा जास्त नसावी. खूप मोठी मूर्ती आणायची नाही. घरात ठेवायची आहे म्हणजे अठरा इंचापेक्षा जास्त नसावी. मूर्ती बसलेल्या अवस्थेत असावी. काही जण उभी पण घेतात, पण बसलेल्या अवस्थेत मूर्ती, कारण आपण घरात गणपती बाप्पाचे स्थापन करत आहोत, त्यामुळे घरात मूर्ती बसलेल्या अवस्थेतच आणावी. उभी आणू नये, उभी मूर्ती टाळावी. गणपतीसमोर पाण्याने भरलेला तांब्या ठेवावा, म्हणजेच कलश ठेवावा. डोक्याजवळ मोरपीस ठेवा, नजर दोष नाहीसा होतो. मूर्तीजवळ डाळिंब ठेवा, संतान सुख वाढते. लाल चंदन ठेवले तर लक्ष्मी प्राप्ती होते. आणखीन काही उपाय आहेत दुर्वाचे, ते नक्की ऐका. चला तर काही दुर्वाचे सुद्धा उपाय करायचे आहेत. अकरा दिवस गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये बसणार आहेत. नक्की हे उपाय करून बघा, तुमचं जीवन बदलून जाईल. बुधवारी किंवा चतुर्थीला एकवीस दुर्वाच्या जुड्या गणपतीला वाहा आणि ओम गण गणपते नमहा जप अकरा वेळा करा. गणपती पूजेनंतर दोन तीन दुर्वा जतन करून ठेवा. तिजोरीत किंवा पैशाच्या पर्समध्ये ठेवा. घराच्या प्रवेशद्वाराजवळ दुर्वा ठेवलेली एक छोटी पानवेलीसारखी माळ बांधा. नकारात्मक ऊर्जा आत येत नाही. नवीन व्यवसाय सुरू करताना दुर्वा पूजेत वापरून दुकानात ठेवा, शुभारंभ होतो. दीर्घकाळ पैशाची अडचण असल्यास अकरा बुधवारी दुर्वा वाहा आणि नंतर ते गंगेत किंवा वाहत्या पाण्यात विसर्जित करा. अडकलेली कर्जे फिटण्यासाठी गणेश चतुर्थीपासून सलग सात दिवस दुर्वा अर्पण करा. घरात मोठं खरेदी क करायचे असेल तर त्या दिवशी सकाळी गणपतीला दुर्वा वाहूनच काम सुरू करा. बघा बघा आपल्याला हे उपाय आवर्जून करायचे आहेत. कर्ज फिटण्यासाठी खूप दिवसाचे कर्ज असतात, फिटत नाही, ते फिटण्यासाठी नक्की हे करून बघा, नक्की फायदा होतो. गणेश चतुर्थीच्या दिवशीपासून सलग सात दिवस दुर्वा गणपतीला अर्पण करा. हे उपाय जे दिलेले आहेत खास आहेत, नक्की करा. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर पण.